राजूजी, आरोप असा केला जातोय, जी थेरी मांडली जाते ती थेरी चुकीची आहे, एक प्रकारे ट्रायल व्हायला हवी होती या सगळ्याची, पण तुम्ही मुद्दा संपवलेला आहे, रोष होता लोकांचा म्हणून त्यांचा एन्काउंटर केला गेला असं त्यांचं म्हणणं येत आहे. तुमचं काय म्हणणं आहे?
कसं आहे की विरोधकांना किती तोंड आहेत हेच कळत नाही आणि आपण काय बोलतोय याचं भान विरोधक विसरलेले दिसत आहेत.
हम्म
की ज्या अक्षयला फाशी द्या बोलत होते, त्वरित फाशी द्या बोलत होते, आज पोलिसांच्या स्वसंरक्षणार्थ केलेल्या एन्काउंटरमध्ये अक्षयचा मृत्यू झालेला आहे आणि त्याच वेळी या विरोधक आता बोंबाबोंब करतायत.
हम्म
म्हणजे मग त्यावेळी विरोधक जे अश्रू ढाळत होते ते अश्रू खोटे होते हे यावरून सिद्ध झालेलं आहे.
हम्म
कारण त्या अक्षयबद्दल जर यांना एवढी सहानुभूती वाटते आणि ते जर टीका करतायत तर ते दुसऱ्या अर्थाने या महाराष्ट्राच्या पोलिसांचा अपमान करतायत आणि पोलिसांच्या पद्धतीने जीवावर उदार होऊन या नागरिकांचं, आपल्या सगळ्यांचं संरक्षण करतात, त्यांच्यावर तुम्ही आज लांछनास्पद आरोप करताय.
हम्म हम्म
विरोधकांना त्याची लाज वाटली पाहिजे या गोष्टी बोलत असताना की ज्यावेळी अशा प्रकारच्या गोष्टी होतात त्यावेळी
हम्म हम्म
लेवल केलं पाहिजे.
तुम्ही त्याच्यामध्ये पण जर राजकारण करत असाल तर
हम्म
हे लेवल केलं पाहिजे.
विरोधकांची लायकी किती खाली घसरलेली आहे हे यावरून सिद्ध होतं.
नाही, ते नाही. हे बघा, हे चुकीचं.
म्हणजे मग त्यावेळी जे अश्रू विरोधकांच्या डोळ्यात आले होते ते सगळे बनावट होते. हे आज महाराष्ट्राला कळून चुकलेलं आहे की विरोधक त्यावेळी ज्या आवेशाने बोलत होते, आम्ही त्यावेळी पण सांगत होतो की हे सगळं रचलेलं कुंभांड आहे.
जयेश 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 हम्म जयेश, विरोधक या मुद्द्याचं राजकारण करतायत का? या मुद्द्याचं सुद्धा राजकारण विरोधकांकडून होतंय असा आरोप होतोय.